बदलापूरमधील उल्हासनदी चौपाटी ही एकेकाळी लोकांच्या भेटीसाठी एक उत्तम ठिकाण मानलं जायचे. मात्र आज ती पूर्णतः दुर्लक्षित, ओसाड आणि धोकादायक अवस्थेत पोहोचली आहे. येथील स्थिती पाहता लोकांसाठी उभारलेले हे ठिकाण आहे की आजार पसरवण्याचे केंद्र, असा सवाल उपस्थित होतो. चौपाटीवर लावलेली खेळणी पूर्णपणे गायब आहेत. जे काही शिल्लक आहे ती सुद्धा तुटक अवस्थेत असून लहान मुलांसाठी अत्यंत धोकादायक आहेत. डबल बारसारखी महत्त्वाची उपकरणे सुद्धा मोडलेली आहेत. प्रशासनाने इथे ओपन जिम उभारली आहे, पण आजूबाजूला साचलेल्या नाल्याच्या पाण्यामुळे आणि भयंकर मच्छरमुळे तिथे फिटनेस करण्याऐवजी आजार होण्याची जास्त शक्यता अधिक आहे. चौपाटीवर रात्री कोणी फिरकू नये असे वातावरण असते, कारण तिथले दिवे नेहमी बंद असतात. सुरक्षेचा पूर्ण अभाव आहे. नदी नाल्याचं पाणी साचलेलं असून त्यामध्ये डासांच्या उत्पत्तीला खतपाणी घातलं जातं. हे संपूर्ण चौपाटी म्हणजे प्रशासनाच्या निष्काळजीपणाचे जिवंत उदाहरण बनले आहे. सगळ्यात दुःखद बाब म्हणजे या परिस्थितीकडे स्थानिक लोकप्रतिनिधी आणि नगरपालिका प्रशासन पूर्णपणे कानाडोळा करत आहे. निधी जातो कुठे? देखभालीचे काम कोण करतं? या प्रश्नांची उत्तरं अद्यापही जनतेच्या प्रतीक्षेत आहे. ही चौपाटी स्वच्छ आणि सुरक्षित ठेवणे ही केवळ प्रशासनाची जबाबदारी नाही, तर लोकप्रतिनिधींचं देखील नैतिक कर्तव्य आहे. मात्र सध्याच्या अवस्थेवरून त्यांना नागरिकांच्या आरोग्याची आणि सुरक्षिततेची काडीचीही काळजी वाटत नसल्याचं स्पष्ट झालंय.